जय गुरुदेव. प्रसन्न वास्तूमध्ये आपले स्वागत आहे. मी आबासाहेब मुळीक, सिव्हिल इंजिनियर आणि वास्तुतज्ञ. आज आपण पूर्व दिशेबद्दल माहिती घेणार आहोत. पूर्व दिशेची देवता ही सूर्य देवता आहे. पूर्व दिशेमध्ये जर दोष असतील तर आपल्याला सामाजिक कॉन्टॅक्ट आपला कमी राहू शकतो. त्याचबरोबर तेज आपले कमी राहते, स्वभाव आपला तापट, निर्णय क्षमता कमी असू शकते, आत्मविश्वासाची पण कमतरता असू शकते. पण पूर्व दिशेमध्ये दोष काय असू शकतात? तर पूर्व दिशेला टॉयलेट असणे, पूर्व दिशेला जिना असणे, पूर्व दिशेला किचन असणे हे पूर्व दिशेचे दोष आहेत. त्याचबरोबर पूर्व दिशाची भिंत आहे आपले क्रॅक गेलेले असणे, पडलेले असणे, आत झुकलेले असणे किंवा बाहेर झुकलेले असणे असे सुद्धा दोष असू शकतात. पण हे दोष दूर करण्यासाठी पूर्व दिशेचं रत्न माणिक आहे. हे माणिक रत्न पूर्व दिशेला निक्षेप करायचे असते तर आपला त्याचा दोष कमी होऊ शकतो. त्याचबरोबर पूर्व दिशेला कुंडीमध्ये वडाचे झाड लावले तरी पण त्याचा दोष कमी होऊ शकतो. पूर्व दिशेची लक्ष्मी आहे ऐश्वर्य लक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मीची उपासना केली तरी सुद्धा दोष कमी होऊ शकतो. त्याचबरोबर दररोज सूर्य नमस्कार घातले तर सूर्यदेवता आपल्यावरती प्रसन्न होते आणि तो पूर्व दिशेचा दोष कमी होऊ शकतो. त्याचबरोबर पूर्व दिशे ही जास्तीत जास्त ओपन पाहिजे. पूर्व दिशेला जास्तीत जास्त खिडक्या पाहिजेत, दरवाजे पाहिजेत. त्यामुळे आपल्याला सूर्य उगवल्यानंतर सूर्याची किरण आपल्या घरामध्ये येऊ शकतात. त्यामुळं घरातील वातावरण एकदम ताजेतवाने राहू शकते. धन्यवाद.